नाही तर तुमच्या गाडीत, आणि सगळ्यात सावध, मी अक्षयला आवर्जून सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये, सगळ्यात पहिलं सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जाशील. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो. मी म्हंटलो ना की मी हसवणार सगळ्यांना. जो माणूस गाडीत बसण्यासाठी घाई करतो ना, तो उतरल्या लावालावी केल्याशिवाय उतरणारच नाही या संकल्पनेतून तो गाडीत चढतो. काय करायचं गाडीत, काय बसाय आमच्या गाडीत, बाबा तू घेऊन जा गाडी, बाबा मी मोटरसायकलवर येतो, अजून काय. हे सगळ्यात घातक प्राणी आहे. नगर ते राहुरी ते बुऱ्हाणनगरचा प्रवास पार करत इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात. मला नगर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात. ठीक आहे, मी पडलो, पराभूत झालो, जीवनातून मी भरपूर शिकलोय, अजून अक्षय सुरुवात करतोय, पण म्हणून माझ्या तुला विनंती आहे, कुणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारायचं की हे तुम्ही केलं.